नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. shivanya Patil चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की नमस्कार कोणत्या पद्धतीने आणि कसा करायचा आणि स्त्रियांनी नमस्कार कसा करायचा आणि पुरुषांनी नमस्कार कसा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात. असे म्हणतात, नमस्कार नम्र भाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढे जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती ताठ राहते. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे, माता पित्यांपुढे, वडीलधाऱ्या मंडळींपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे अशी आपली संस्कृती सांगते. परंतु आजच्या काळात मुलांना नमस्कार कर असे सांगावे लागते, कारण मोठी मंडळीच नमस्कार कसा करतात हे विसरून गेली आहेत. कोणी येता जाता नुसता हात वरती करतं, कोणी फक्त हां चला नमस्कार असं म्हणतं. पण पूर्वीच्या काळी असं नव्हतं. पूर्वीच्या काळी साष्टांग नमस्कार घातला जायचा. तो कसा गुडघ्यावर बसून डोके टेकून नमस्कार किंवा येता जाता राम राम म्हणत नमस्कार केला जायचा आणि हेच लोकांच्या अंगवळणी पडलं होतं. पूजेचे जे षोडशोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार. देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रकट होत असते. नमन, प्रणाम, प्रणती, नती, दंडवत असेही शब्द नमस्काराला आहेत. या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत, कायिक, वाचिक आणि मानसिक हे तीन प्रकार. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय. तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग नमस्कार म्हणतात. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायाम बरोबरच मानसिक नमन किंवा प्रणामही अभिप्रेत असतो. सूर्याला किंवा देवाला प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे. मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये. कारण असे की स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण. म्हणजेच जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच स्त्री देखील करते. गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालनपोषण करते. म्हणूनच तिने अष्ट अंगामधील ही दोन अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार करावा. याशिवाय हरिओम, राम राम, हर हर महादेव, जय जय रघुवीर समर्थ असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर म्हणतोच. हा एक प्रकारचा वाचिक नमस्कारच आहे. विशेषतः आंघोळ करताना जुन्या पिढीतील लोक हर गंगे भागीरथी म्हणतात. हिंदूंमध्ये गंगेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जीवनात येऊन काशीला जाऊन गंगेचे किंवा कोणत्याही देवाचे स्मरण करावे, हे म्हणजेच मानसिक नमस्कार.
म्हणूनच यापुढे नमस्कार करताना कोणतीही लाज न बाळगता कायिक, वाचिक, मानसिक नमस्कार करावा आणि हेच संस्कार पुढच्या पिढीलाही द्यावेत. धन्यवाद.